हा आहे सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये अगदी मधोमध असलेला बुरुज. अतिशय मजबूत आणि उंच असा बुरुज होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या बुरुजावर 228 फूट उंचीचा ध्वजस्तंभ होता आणि त्यावर फडकणारा भगवा झेंडा हा परिसरातून 15 मैल परिसरातून दिसत असे असं सांगितलं जातं. किल्ल्याला 3 किलोमीटर लांबीची मजबूत आणि उंच अशी तटबंदी आहे.
या ठिकाणून संपूर्ण समुद्र आपल्याला दिसतो. कोणत्याही बाजूने जरी शत्रू आला किंवा शत्रूचं जहाज आलं तर ते या ठिकाणून नजरेत येत होतं. हा आहे किल्ल्यातील सर्वात उंच आणि मुख्य बुरुज. अतिशय रुंद असा भव्य असा बुरुज आहे आणि या बुरुजावरून चहूबाजूने किल्ल्याच्या समुद्रावर नजर ठेवणं शक्य होतं. कोणताही जरी शत्रू नावेनं जर येत असला तर या ठिकाणाहून त्याच्यावर नजर ठेवली जायची. तर या ठिकाणाहून त्यांना सूचना दिली जायची की दूर जहाज दिसतंय, कोणी शत्रू येताना दिसतोय, आणि लगेच तटबंदीवरचे सैनिक त्याचा बंदोबस्त करायचे. अशी मजबूत व्यवस्था छत्रपती शिवाजी महाराजांनी या सिंधुदुर्ग किल्ल्याची केलेली आहे. जंजिरा जेव्हा ताब्यात येत नाही तेव्हा समुद्रावर नियंत्रण ठेवण्यासाठी, आरमारावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि आरमाराच्या सुविधेसाठी हा किल्ला छत्रपती शिवरायांनी मुद्दाम बांधून घेतलेला आहे. या किल्ल्याचं बांधकाम झाल्याच्या नंतर समुद्रावर छत्रपती शिवरायांची एक प्रकारे मजबूत अशी हुकूमत तयार झाली, म्हणून या किल्ल्याला फार महत्व आहे. आणि शिवरायांनी सगळ्या आपल्या जीवनाच्या कारकिर्दीमध्ये किल्ल्याकडे विशेषतः महत्व दिलेलं आहे आणि त्यातले त्यात समुद्री किल्ले जे आहेत त्याच्याकडे अधिक महत्व दिलेलं आहे. असं हे छत्रपती शिवरायांचं या किल्ल्याचे बांधकाम करण्यामागचं धोरण. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे आहे सिंधुदुर्ग गडावर असलेलं भवानी माता मंदिर. मंदिराच्या समोर असलेलं तुळशी वृंदावन. सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये असलेलं हे आहे भवानी माता मंदिर. छत्रपती शिवराय हे भवानी मातेचे निश्चिम भक्त होते, महादेवाचे निश्चिम भक्त होते आणि म्हणून त्यांनी प्रत्येक किल्ल्यावर भवानी मातेचं मंदिर आणि महादेवाचं मंदिर, आपण रायगड किल्ल्यावर सुद्धा बघितलं, आपण प्रतापगड किल्ल्यावर सुद्धा बघितलं आणि या ठिकाणी सुद्धा सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये हे भवानी माता मंदिर आहे. मंदिरात जाऊन आता दर्शन घेऊया, चला. भवानी माता मंदिरातील एक घंटा आणि आता मंदिरात आत दर्शनाला. ही आहे भवानी मातेची मूर्ती, दगडाची मूर्ती आहे, पुरातन मूर्ती आहे, लहान आहे पण अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. चला, पुरातन लाकडी बांधकाम आहे पण अतिशय शिस्तबद्ध रीतीनं.
दहीबाव. सिंधुदुर्ग किल्ल्यावर तीन बाव आहेत. बाव म्हणजे विहिरी. त्यामध्ये आपल्याला साखर बाव आणि दूध बाव त्या ठिकाणी आपण बघितली आणि या ठिकाणी आहे दही बाव. म्हणजे साखर बाव, दूध बाव आणि दही बाव अशा तीन विहिरी, गोड्या पाण्याच्या विहिरी सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये आहेत, ज्या संपूर्ण सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये राहणाऱ्या सैनिकाची, अधिकाऱ्याची आणि राजे आले तर राजांची सर्वांची ताण भागवण्याचं काम या विहिरी करत होत्या. आजही या विहिरी अतिशय मजबूत अशा बांधकामाच्या जशाच्या तशा स्थितीत आहेत. ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या हाताचे ठसे आहेत असं सांगितलं जातं, ते आपण ठसे बघण्याचा प्रयत्न करूया.
हा आहे छत्रपती शिवरायांच्या उजव्या हाताचा ठसा आणि हा आहे डाव्या पायाचा ठसा.
हा किल्ला पूर्ण बांधणं झाल्याच्या नंतर जेव्हा शिवाजी महाराजांनी हा किल्ला पाहिला त्यावेळेस त्यांना खूप आनंद झाला. जे किल्ल्याचे आर्किटेक्चर होते त्यांनी शिवाजी महाराजांनी विचारलं की काय मागा तुम्ही. त्यावेळेस ते म्हणले काय नाही महाराज, तुमच्या हाताचा एक ठसा या ठिकाणी तुम्ही उमटवा आणि छत्रपती शिवरायांच्या हाताचा प्रत्यक्ष ठसा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. अशा पद्धतीने इतिहास आहे हा सिंधुदुर्ग किल्ला. बघून आपण आणि याच्यामधून प्रेरणा घेऊन वाटचाल करावी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सिंधुदुर्ग किल्ल्याचं भूमिपूजन स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या हस्ते झालेलं होतं आणि 48 एकरामध्ये पसरलेला आणि 52 बुरुज असलेला हा भक्कम असा जलदुर्ग छत्रपती शिवरायांच्या जीवनातील आणि स्वराज्याच्या इतिहासातील एक महत्त्वाचा ऐतिहासिक ठेवा आहे. छत्रपती शिवरायांच्या उजव्या हाताचा आणि डाव्या पायाचा ठसा आपल्याला फक्त याच किल्ल्यावर बघायला मिळतो. बोटीमध्ये जाताना आणि येताना हे सेक्युरिटी जॅकेट घालावं लागतात आणि त्यानंतर आपण समुद्रामधून प्रवास करू शकतो आणि किल्ल्यापर्यंत पोहोचू शकतो. लेखक चित्रगुप्त म्हणतात चतुर्दश रत्न होते, म्हणजे 14 रत्ने होती, पण सिंधुदुर्ग किल्ल्याच्या निमित्ताने महाराजांना हे 15वे रत्न प्राप्त झाले आहे. जलदुर्ग सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये जाताना हे मावळ्यांचे जे पुतळे येतात पूर्ण त्या काळचा पेहराव आहे. मी कसं आलो त्या काळच्या पेहरावामध्ये आणि हातात शस्त्र घेऊन उभे असलेले हे पुतळे सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये जाणाऱ्या भक्तांचं लक्ष वेधून घेतात.